buldhana जिल्ह्यातील लोणारमध्ये चोवीस पूर्णांक तेहतीस लाखांचा अवैध औषधांचा साठा जप्त करण्यात आला. अन्न व औषध प्रशासन विभागानं लोणार यांनी इथे यश संपादन केलं आहे. कामोत्तेजक औषधांसह गर्भपातासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रतिबंधित करण्यात आलेल्या औषधांचा यामध्ये समावेश होता.
अ, दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी अ, गोपनीय माहितीच्या आधारे अ, अ, मी स्वतः औषध निरीक्षक अ, तसेच सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन buldhana आणि आमचे मित्र अ, औषध निरीक्षक वाशिम एस एम व्ही गोतमारे यांनी अ, अ, चंदन मेडिकोजच्या पाठीमागे असलेल्या एका रूममध्ये अ, अवैधपणे ग ग आपल्या औषधीचा साठा अ, ठेवलेला आहे असं कळलेलं आहे विनापरवाना. तर तो अ, औषध साठा आम्ही जप्त केला. त्या अ, साठ्याची किंमत एकूण चोवीस लाख रुपये आहे. तसेच अ, विना अ, चंदन मेडिकल स्टोअर्समध्ये आम्हाला विगोरेक्स हे अ, कामोत्तेजक औषध आढळून आले, ते सुद्धा आम्ही प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे. त्याची एकूण किंमत आठ हजार रुपये आहे. तरी अ, स- अ, सर्व औषध दुकानदारांना सूचित करण्यात येते की कुठल्याही प्रकारच्या झोपेच्या गोळ्या, अ, गर्भपाताची औषधे, नशा करणारी औषधे आणि तसेच ॲलोपॅथिक औषधे विना प्रिस्क्रिप्शन डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय दिल्या गेली नाही पा नाही पाहिजे.